तर नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण मेटकरी. आपल्या या मेंढपाळ जीवन यूट्यूब पेजवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि आज आपण आलेलो आहे आपल्या पोपट नानाच्या दावणीवरती. यांच्या संपूर्ण बैलांच्या आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती भेटणार आहे तुम्हाला आणि यांनी चिंचणी मायाक्का यात्रेला कसा प्रवास झाला ह्याबद्दलही तुम्हाला माहिती भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पोपट नाना नमस्कार.
नमस्कार.
आता नवीन जोडणं केली होय सगळी?
हे आता अलीकडली नवीन जोडणा आणि पलीकडली बी नवीन जोडणा केलेली आहे. हे आणलेली आता एक महिना झालं.
महिना झाला, सगळं नवीनच केलं होय.
आणि हे चिंचणीसाठी ही आडेली जोड.
आडेली जोड चिंचणीसाठी.
आणि ह्यो बैल गुराव सुद्धा सोडण्यासाठी. म्हणजे दोन्ही कामं करणार आहे.
हा, दोन्ही कामासाठी बैल आहे.
हा, हे दोन्ही कामासाठी आहे या.
ही म्हणजे वळूच घेतलाय म्हणा तुम्ही?
हो, ही वळूच घेतलाय आपण.
हा, केवढाच आहे काय?
हे खोंड घेतलाय आपण 1.5 लाख रुपयाला.
1.5 लाख म्हणजे आदत आहे का चौसा आहे काय?
आता नुसता दात लावला या.
दात लावला म्हणजे आता वर गाय काय भरवले का?
नाही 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 नाही, अजून गाया भरवायला याला वेळ आहे या. म्हणून आम्ही लगेच काही बैल सोडत नाही या. त्यामुळं अजून बैल भरून यायचा या. तोपर्यंत लगेच सोडून मग बैल चिवळा राहतो.
म्हणजे आणि गायांची काही नॉलेज असेल की त्याला काय?
नाही नाही, लय टाईट आहे वाईट. ह्याच्यासारखं नुसतं इस्तो आहे.
इस्तोय.
हा, हे गाडीला झोपलं तरी ढिला जात नाही, कुठल्याही अवताला झोपला ढिला जात नाही. रागीट मैदाला खोंड आहे हे.
हा, आता याला काय फाटीला कुठं पळवलाय का?
आता अजून फाटीला कुठं पळवलेलं नाही, काय नाही. नुसतं आता ट्रेनिंग चालू आहे याला, शिक्षण बैलगाडी आता आपल्या बशी आणल्यावर झोपलेला ही.
हा, झुपलाय.
हा, हे आज झोपलेला नव्हता अजून कोणी त्या मालकानी.
आता हे पुसेगावच्या मैदानाला कुठली काढायची काय जोड?
ते पुसेगावच्या मैदानाला ती पडेली जोड काढायची आहे.
पडेली काळी.
हा.
आता येत्या 27 तारखेच्या मैदानाला आहे म्हणायचं जोड.
हो, ही बैल कशासाठी पुसेगावच्या मैदानाला न्यायची नाही ते. ही बैल चिचणीला जाणार आहे ती.
हा, चिचणीची बैल आहे ती.
चिचणीची बैल आहे ते. मग हे जर कुठं काय खडा लागला, कुठं काय जर झालं तर ह्या बैलाला कोण जमीदार आहे? जरी त्यांना काय झालं कमी जास्त तरी पण ते जाग्यावर राहणार आहे, ते स्वस्त या. ह्यासाठी हे जोडणं अशी तयार केलेली आहे.
पुसेगाव मैदानाला म्हणलं आपल्या नंबराच्या अपेक्षेने जायचं आहे का आपलं असंच नाद म्हणून एकदा जायचं आहे?
हे बैल ती काळी नंबर बी काढणार आहेत आणि आपलं नाव बी होतंय, अशा नादानं जायचं या. कारण दोन्ही कामाचं बैल आहे ते सगळ्या ती.
हा, दोन्ही कामाचा ते.
हा.
हा, आता यांना आता चिंचणी मायाक्काला जायचं म्हणता म्हटलं आता मेहनतही काही चालू आहे का व्यायाम यांचा?
त्यांना रोज सकाळपारी पहाटे 5 वाजता बैलगाडीला झोपून 1-2 किलोमीटर नेतो. अजूनही खोंड बारका असल्यामुळं पुन्हा हे वाढवत वाढवत कमीत कमी 10 किलोमीटर पतोर असा वाढवायचा आणि नांगराला झोपायचा.
10 किलो.
सकाळच्या पारी गाडीतनं तकून सोडायचा, तसा एक अर्धा तास सोडायचा बैल आणि अर्ध्या तासानं लगेच नांगराला झोपायचा बैल. जेवढा गाडीला पळवल्या पक्षी नांगराला बैल जे चालल तो बैल खसून निघतो, त्या बैलाचा दम जिरला जातो, त्यामुळे तो बैल चिचणी या वाटला लवत नाही या. ती काही चाल बारकी नाही.
ह्यासनी नुसता नांगूरच असतो का दुसरा आणि काय होत असतो काय?
नांगूर असतोय, कुळू असतो, या सगळ्या गोष्टी टिपणीच काम असतं यांना पेरायचं. ही काही एकाच कामाला आपण जो पाहिजे नाही ते.
आता हे पलीकडे आता काळ्यांदा म्हणताय फायनलला न्यायचे तिकडे आता पुसेगावच्या मैदानला.
होय.
मग त्याचनी कशी कशी मेहनत आहे काय आता व्यायाम?
त्यांना बी नांगराचं काम चालू जाया, बैलगाडीचं पळवायचं चालू जाय, ह्यांच्या संग एका मागे एकच गाड्या सोडतो आम्ही.
एका मागे एक व्यायाम.
हा.
आपलं रोज व्यायामला नाही, व्यायाम किती असतो काय दोन्ही या चारीसनी व्यायाम कसा असतो काय चारीसनी पण?
रोजच्या रोज व्यायाम. हा. चारीसने बे बैल जाताना शिस्तीत न्यायची आणि येताना बैल तकोंड बेफाम बैल पळवत आणायची झपावरच, झाप बैलाची बंद नाही करायची.
झाप बंदच नाही करायची.
हा, म्हणजे त्यांना माहिती असते की तकोण माघारी तोंड केलं का ढिल्यानं माघारी यायचं नाही.
आता ह्यासनी खुराक कसा कसा असतो काय?
ह्यांना सातो असतो, खपरी पेंड असते, पुन्हा दूध पाजतो या बैलासनी.
हा हा
त्याशिवाय बैल राहणार का अशी नाही ते राहणार.
आता थंडीचे दिवस चालू आहेत, मग आता ह्या दिवसात त्यांची कशी काळजी घेता काय?
ह्या दिवसाची कशी काळजी घेतो, बैल असते ती शेडमध्ये आणि खाली सुद्धा काय करतो, चगाळ टाकतो. जमीन गार पडती, गार पडल्यानंतर जमीन बैलाला गारठं लागतं, त्यासाठी बैलाखाली चगाळ टाकलं का बेड झाला.
हा हा
असा या.
म्हणजे थंडीच्या दिवसात नाही खायला यांना काय वेगळं काय असतं थंडीच्या दिवसात काय?
आता ह्या बैलासनी ज्वारीचं वाळवून ठेवलेलं बाटोक काढायचं बाटोक, कमीत कमी 4 ते 8 दिवस बाटोक वाळू घालायचं पसरून आणि तो बाटोक बैलासनी घालायचं संध्याकाळी आणि दिवसभर ओलं घालायचं.
हा हा दिवसभर बोलले.
हा.
आता चिंचणी मायाक्का आता यात्रा जवळ आली, मग आता कसं कसं नियोजन आहे काय तुमचं आता जायचं म्हणजे?
हा, जायचं म्हणजे आता हे पुनवी दिवशी गाड्या हलते संध्याकाळी.
हा.
इथनं गाड्या झोपल्या रात्री 12 वाजता, बनात जाते त्या 5ला.
हा, म्हणजे डायरेक्ट आरवाडीत पहिली आता.
हा, तर न्यायची जरा सोडायची, चा पाणी करायचा, ज्या तत्न झोपायची. सलगऱ्याला बैल 1ला बैल जाते ती.
सलगऱ्यात 1 वाजता तिथं पोच करायची.
हा.
म्हणजे
सलगऱ्यातनं पुन्हा बैल रातचे 1-2 वाजता झोपली, बैल मुंगसुळला 3ला बैल जाते. पुन्हा नदीवर काय बैल 7 वाजता तर जाते ती कृष्णा नदीवर.
म्हणजे आता तुम्ही कायम म्हणजे संध्याकाळची का बैल झोपता, दिवसा का झोपत नाही काय म्हणजे?
हे संध्याकाळी जी बैल झोपतो कशासाठी आम्ही?
हा.
बैलासनी ऊन लागत नाही, बैलासनी ताप अजिबात होत नाही. उन्हाची बैल दमल्या जाते ती आणि हिरवाळची बैल अजिबात दमत नाही ती, काही नाही ती सुखरूप बैल जाते ती. असं असतं या.
हा, पण आता ते चिंचणी मायाक्का यात्रेमध्ये कसं कसं नियोजन असते काय तिथे गेल्यानंतर नदीवर?
नदीवर गेल्यानंतर कृष्णा नदीवर नेलं का बैलगाड्या सोडायच्या, तिथं बैल नदीत पौ घालायची. पौ घातली का बैल मोकळी होते, बैला जाग मोकळं होतं. माणसं आंघोळ्या करते ती, देवदेव करायचा तिथं, काचोळ्या ही पुजून बुत्ती भाकरी सगळं हे करायचं आणि त्यातनं पुन्हा बैल जाणार चेचणीला मोहर.
अशा तुमच्या किती गावच्या गाड्या असतात का तुमच्या इथल्या तुमच्या सोबत?
आमच्या सोबत ह्या आमच्या मासावाडी ज्या ग्रुपच्या गाड्या असते त्या एक 13 गाड्या आहेत त्या.
13 असते ते.
हा, पुन्हा लिंगरवाडीची एक 22 गाडी आहे. अशा गाड्या असते त्या.
म्हणजे म्हणजे 30-35 असे जातं म्हणायचं.
फक्त हे सगळे एकाच तंड्यानं आम्ही जातो. एका मागे. हो.
अशी एक अर्धा किलोमीटर रांग लागत असेल सगळी.
हे रांग लागतील. ह्यातनं जर एखादा मोहर जर मस्ती करून जर गेला तर त्याला मागल्या कडलाच आम्ही लावतो. देवाच्या कामाला जाणं शिस्तीत, येणं शिस्तीत. तणवाई झाली तर बाहेरगावच्या गाडीवाना संघ गाडी ताणायची. आपल्या जेवढ्या जी गाडी आहे त्या त्याच्यात कोणी मोहर काढायची नाही.
म्हणजे काय आपल्या गावच्या जी गाड्या असतात ते गावच्या गाड्यांसोबतच आपलं जायचं.
असं आहे. हा, मिळून मिसळून एका घरच्यासारखं जाणं येणं. एखादा बाहेरचा जर वळावळा आपल्या मोहर जर काढून घेऊन चालला तर ज्याच्या बैलात हिंमत आहे त्याने ते संघ कुस्ती धरायची. आपल्यात आपण कुस्ती धरायची नाही.
हा, म्हणजे त्याची गाडी मारायची म्हणा शेवट.
तिची गाडी मारायची, जिची बैल गाडी तिची मारणार आहेत त्यानेच गाडी सोडायची.
आता तुम्ही आता यात्रेपाशी जा देवापर्यंत जाऊस तर किती दिवस लागतात का इथनं आता?
हा, येत नव्हे.
हा.
एक दोन दिवस जाते की आपल्याला.
2 दिवस जायचं, 2 दिवस यायचं.
हा.
आणि तिकडे एक दोन दिवस मुक्काम.
तर ते एक दोन दिवस मुक्काम असतो.
म्हणजे एक 7-7 दिवस जातात म्हणायचं.
बैलगाड्या येते त्या सातवी दिवसाला माघारी.
मग आता एवढं तर 7 दिवस तुम्ही आता बाहेर काढता, मग आता जेवण खाणं कसं करता काय तिकडे?
जेवण खाणं ही सगळं आम्ही इथनं नेलेलं असतंय सगळं. पुन्हा काही वेळेला काय करतो, पेटी नेलं असते, तिथं स्वयंपाक करू शकतो. भाजी हे सगळं करणं, तिथं खाणं असं असतं या.
म्हणजे सगळा स्वयंपाक हे सगळं म्हणजे आपलं
सगळं आपलं तडून म्हणजे घरच म्हणायचं.
हा, म्हणजे घर केल्यावर सगळे जाता म्हणा एका मेळानं.
एका मेळानं.
आता ते आता ह्यासनी म्हणजे आता शिंगई कशी कशी असतात, तुम्ही तर असता की का बाहेरचे कोण असते?
हे शिंग तासायला आतनीवाला आणतो आम्ही. शिंग तासायला, नक्या करायला. तिथल्या पत्रीवाल्यासनी सुद्धा जमत नाही त्या नक्या करायच्या. तो आतनीवाली येते ती शिंग बिंग तासते ती चांगली, नक्या बैलाच्या चांगल्या करते ती, पत्रे बी चांगल्या लावते ती.
हा हा आता यासनी आता चिंचणी मायाक्का यात्रा जवळ आली, मग आता यासनी पवनी कशी असते काय?
असं आहे. हे जसं तळ्यात पाणी असल त्या तळ्यात न्यायची बैल, पौ घालायची आठवड्यात एक दोन बाऱ्या आणि आवताला बी बैल हाणायची. बैलाचं अंग मोकळं झालं, बैलाचा दम जिरला का बैल कटाळत नाही, ती वाटेला पाय भरून येत नाही तर काही नाही तर. तोपर्यंत बैल सांभाळाय सुद्धा बैल जुमानून लागते ती.
आता जी जी नवीन जी पोरं आहेत आता बैलासनी अंडी खायला घालतात, मग त्यासनी काय सांगताय तुम्ही?
हम्म?
आता नवीन जी पोरं आहेत आता यात्रेला जाणार आहे, ती बैलासनी अंडी हे असलं काय काय खायला घालते ते?
होय. ही वस्तू आहे शाकाहारी. ही जी काय करते ती हे चुकीच आहे.
हा, ही चुकीचं आहे म्हणा सगळं.
हा, हे बैलांना काय केलं पाहिजे? खाद्य समजा सातू घाला, खपरी पेंड घाला, गहू दळून कणिक मळून चारा, दूध पाजा, ही ह्या वस्तूला चालतं या. अंडी पाजणं कुठं असलं जे काय करणं जे आहे हे चुकीच आहे सगळं.
ती जर भांड्याला वास लागला तर पाणी पित नाही ती.
हे सगळं
आणि ती आपण दांडग्याव्यानं पाजायचं, ही चुकीच आहे या. ज्या देवाला चालत नाही बोन त्याला आपण कोंबडं कापून घालायचं, कसा देव मानून घेणार?
हो, ते आहे, ते आहे. आणि आता आता जे नवीन जे पोरं आहेत, आता बाबा आता दसरा अमावस्याला म्हणा किंवा चिंचणी मायाक्का यात्रेस नेताना बैलासनी इंजेक्शन देते ते पळायसाठी, मग ते काय केलं पाहिजे का नाही ते?
होय. ते इंजेक्शन देते ती जिची बैल बादाड आहे ती, पळत नाही ती, त्यांना ती इंजेक्शन देते ते. मग ते इंजेक्शन दिल्यानंतर काय होतंय, जसं माणूस दारू पितो तशापैकी त्या दारूच्या नादात माणूस भांडणं करतो किंवा कना कना काम करतो, तशापैकी ती इंजेक्शन देते ती आणि बैल पळवते ती. आपण कवा तसलं इंजेक्शन मारत नाही, काय सुद्धा नाही, बैलाचं हाणायचं सुद्धा नाही, त्यांच्या तालानं जायचं.
आता इंजेक्शन बैलासनी काहीतरी ही होत असेल की काय बाबा?
बैलासनी गाठी होते त्या खांद्याला, ह्या जाग्याला जर टोचलं तर ह्या जाग्याला बारक्या लिंबासारखी गाठी येते बैलाला. मग त्यामुळं पुन्हा अवताला सुद्धा बैल कमजोर राहतो. जर डॉक्टरची गाडी दिसली तर बैल दावणीला दवाखान्यात घेतो. इंजेक्शन मारायचं बैलाला असं नसतं या.
हा. आता या
आता आपण याला व्यायाम तालीम ठेवणं हे काम आहे आपलं.
आता ह्यासनी किती दिवसांना धुताय काय, म्हणजे आपली आंघोळी किती दिवसांना घालताय ह्यासनी?
ह्याला आठवड्यातनं दोन बाऱ्या बैल पवनी घालतो.
दोन बाऱ्या तळ्यात, मोठ्या तळ्यात नेऊन पोहणी घाला.
तळ्यातनं. मोठ्या तळ्यात न्यायची, तर पौ घालायची बैल, उलती पालती करायची पाण्यात घालून. येसनीला इथं बैल धरायचा, ह्यो शिंग धरायचं आणि बैल असा उपारटा पाडायचा तिकडे पाण्यात.
तर पोपटाला आता तुम्ही आता म्हणताय शिंग धरून उलट करता, म्हणजे कशा प्रकारे करता काय?
इकडल्या बाजूला येसन धरायची इथं आणि पलीकडल्या शिंग एका हातात धरायचं. आणि पाण्यात बैल घातलेला असल्यामुळं बैल उलटा लगेच होतो. असा या असा काही इथं रानात बैल आपल्याला पडतो का? नाही.
आता ह्यासनी आता समजा आता देवाला जायचं आहे, मग आता पत्रे किती दिवसांना बदलता काय?
होय. पत्र्या आता बैलासनी लगेच बदलायच्या नसते त्या. मारल्या पत्र्या का पत्र्या मनानं उघडून पडते त्या, ती काय सारख्या बदलायच्या, काय फुकट लवार मारत नाही या. पत्री पण एक जर पडली तर बाकी पत्र्या काढायच्या आणि लगेच दुसऱ्या सगळ्या नव्या मारायच्या. कारण काय, एक पत्री पडल्या आणि ती नक्की बाद व्हायची एक, आणि पुन्हा पुन्हा पत्र्या मारायचो सगळ्या हायद्या म्हणून, तसं करायचं नाही. एक जर पत्री पडली, एक दोन पत्री पडली, लगेच बैलावर ध्यान ठेवायचं असतं या आणि ते लवार बोलवून पत्र्या मारून घ्यायच्या. पहिल्या काढायच्या आणि दुसऱ्या मारायच्या.
आता ही बैलाचे शिंग किती दिवसांना करता काय ह्यांचे?
ह्यांचे शिंग एक महिन्या दीड महिन्यातनं करतो.
शिंग इथं असून आपलं
शिंग तासून ह्याला तेल लावायचं. जर नाही तेल लावलं तर काय होतं, बैलासनी ते शिंग उघडी झालेली तासलेली तापते ती, त्या डोळ्यातनं बैलांच्या पाणी येतं, ह्यात पुन्हा आर झाला ती आर उठली का पुन्हा बैलाची ती बैल बाद होतो.
असं आहे.
आता जे नवीन जे पोर आहे ते आता समजा बैल आता लॉंगच्या रूटला पळवताना बॅटऱ्या लावते ती बाबा, बैलाची करंट लावते ती, हानमार करते, त्यांच्यासाठी काय सांगताय तुम्ही?
होय. नाही नाही, तिने हानमार ही बैलाला केलाच नाही पाहिजे. जे हानमार आडमोठ्या फणांचे करतोय ते काय केलं पाहिजे, कमिटीने ज्या ठिकाणी पळवाय नेते ती का नाही, तो बॅटरी लावतोय त्याला गाडीला झोपायचा आणि मागणं बॅटरी लावायची त्या गाड्याला, बैल सोडायचा बगलाला. मग त्याला काय कळतंय, आपल्या स्वतः जीवाला काय होतंय आणि बैलाला काय होतंय तो विचार करतो.
म्हणजे आता तुम्ही बाबा किती वर्षापासून बैल आणता काय?
हे आपण बैल हाणतोय बघा 20 वर्षापासून.
20 वर्षापासून?
हो.
म्हणजे आता तुमचं वय किती आहे काय?
हा?
आता वय किती आहे तुमचं?
आता आपलं वय आहे 51.
51 आहे.
हा.
ह्या वयात सुद्धा अनेक बैल म्हणजे आपले ताणताही म्हणायचं, गाड्याही ताणाय असता.
ए अजून आपण तरुण पोरासनी ऐकत नाही, तरुण पोरांना आपल्यासारखं वळण जमणार नाही.
आता पुसेगावच्या मैदानाला गाडीवान कोण तुम्हीच आहे का कुठलं बाहेरच आहे काय?
नाही नाही, गाडीवान आपणच असणार. आपली वस्तू लोकांच्या ताब्यात नाही आपण देणार. मिली तर आपली, जगली तर आपली, असं आहे आपलं.
हा, पळू नाही हरू पण आपलं आपण हाणायचं.
आपल्या आपण हाणायची. नाहीतर तिने बाई दुसरा गाडीवान ठेवायचा, त्यानं काहीतरी खोड करायची, त्याच्या जोडीदाराची कोणाची तर संघटनेत गाडी असती, त्याचा नंबर येण्यासाठी आपली बैल वगून धरायची, त्या वेळ घालवायचा, असलं करायचं नाही. जे करायचे स्वतः करायचं, ज्याला स्वतः होत नसेल त्यानं करायचं नाही, लोकांच्या जीवावर काय पाळायचं नाही.
तर मित्रांनो, हे आपले होते पोपट नाना आणि यांचा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि इथून पुढं ज्यांची पण आपली चिंचणी मायाक्का बैलाच्या विषयी माहिती पाहिजे असेल तर त्यांनी आपल्याला कमेंट करा आणि आपला खाली नंबर दिलेला आहे यावरती आपल्याला फोन करा आणि त्यांच्या बैलाची आपण घरपोच येऊन माहिती दिली जाणार. आणि पोपट नाना, आपल्या मित्रांनी सांगा की जरा आपल्याला म्हणजे सपोर्ट करत नाहीत त्यासनी जरा काय सांगा की.
नाही, जेवढा आपण व्हिडिओ जे टाकतोय ह्या पुढल्या पार्टीनं सुद्धा की आपल्याला सपोर्ट केला पाहिजे. आपण करतोय मग कशासाठी एवढं याप करतोय, काय तर झालं पाहिजे म्हणून. आणि जर होत जर नसलं तर मग आपण ही याप करून फायदा काय आहे? फुकट बघणं चुकीचं आहे. पैसा फेकला तर सिनेमा देखला, पैसा नाही फेकला तर थिएटरच्या बाहेर फेकला.
आणि यांनी आपलं बाबा मित्रांबरोबर यांच्या सगळ्या पोरांबरोबर आपला व्हिडिओ शेअर केला पाहिजे.